Pachora शहरातील सिमेंट सप्लायर किशोर पेंढारकर, राहणार बाहेरपुरा Pachora, यांची कन्या डॉक्टर स्नेहल प्रीतम रावते हिचे काल दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री भरधाव वाहनाच्या धडकेत झालेल्या अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. लंडन जाण्याचे स्वप्न तिचे अपूर्ण राहिले. या घटनेने संपूर्ण Pachora शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास राहते घरापासून बाहेरपुरा येथून तिची अंत्ययात्रा निघाली होती. प्राथमिक माहिती मिळाल्यानुसार दिनांक सोळा जून रोजी रात्री डॉक्टर स्नेहल ह्या वडील किशोर पेंढारकर यांच्यासोबत जामनेर येथे पासपोर्टच्या संदर्भातील कागदपत्रे पोलिसांना देण्यासाठी गेले होते. त्यानंतर कामे झाल्यावर परतीच्या प्रवासात रात्रीच्या सुमारास सेंदुर्णी तालुका जामनेर जवळ स्नेहल रावते यांना भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने चिरडल्याने हा भीषण अपघात घडला. घटनास्थळी ग्रामस्थांनी तातडीने धाव घेतली होती. तसेच जवळच्या पोलिसांनीही त्वरित घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दुर्दैवाने स्नेहल यांचे वडील किशोर पेंढारकर यांच्या समोरच ही घटना घडल्याने कुटुंबियांचा आक्रोश ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले. स्नेहल ही पाचोऱ्यातील एका प्रतिष्ठित कुटुंबातील होती. तिच्या अकाली निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेप्रकरणी पोलीस चौकशी करीत असल्याची माहिती मिळाली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.